तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
अ, माझं नाव प्रवीण गुलाबराव देशमुख, राहणार कासवडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
बरं, आता आपण तुमच्या गोट्यामध्ये आलो. किती गाई आपल्या सगळ्या?
अ, साधारणतः लहान मोठं धरून बारा.
बारा गाई आहेत. तर तुम्ही किती गाईसाठी मिल्क चार्जरचा वापर सुरू केला होता?
अ, पाच गायांसाठी.
पाच गायांसाठी केला होता.
हो.
तर काय अनुभव आहे तुमचा त्यामध्ये?
अ, मिल्क चार्जर वापरल्यामुळे आमची गायांची पचनक्रिया सुधारली. शेण पहिलं या गायचं शेण एकदम पातळ आणि पोट वाजत होतं, गडगड गडगड असं वाजत होतं.
बर. हो.
तर ते एकदम अ, बंद झालं वाजायचं आणि तिची प हे पण चांगली सुधारली.
बर.
दूध पण चांगलं वाढलं आणि दूध घट्ट झालं.
किती महिन्यापासून वापरताय तुम्ही?
अ, तीन महिने झाले मला.
तीन महिने. तुम्हाला
हो, पाच पाच किलोची बॅ हे बादली आणून.
असं आहे का?
हो.
बरं, तुम्हाला माहिती कशी कळाली याच्याबद्दल?
याच्याबद्दल आम्ही असंच यूट्यूब व्हिडिओ बघत होतो आणि बघता बघता सहज मी एक दिवसच संगमनेरला येताना मग सहज मी ते तिथं थांबलो.
हो. हो.
मग त्यांच्याशी चर्चा केली, मग वापरण्यास सुरुवात केली.
आता एकंदरीत जर बघायला गेलं तर तुम्हाला काय काय फरक पडला?
अ, आमचं शेण व्यवस्थित हे झालं. अ, गायांची तब्येत थोडी गायांची चांगली व्यवस्थित.
चांगली झाली.
हो.
म्हणजे पहिल्यांदा तुम्ही सांगत होते आल्यावर डायरेक्ट म्हणजे खूप पातळ शेण यायचं गाईचं.
हो हो तिचं खूपच पातळ येत होतं, बरं पाण्यावानीच अ, शेण येत होतं तिचं.
काय अनुभव होता? म्हणजे भरता पण येत नव्हतं.
नाही नाही.
खूप फरक पडलेला आहे त्याच्यामध्ये.
हो.
बरं, दुधामध्ये काय फरक जाणवतो?
अ, दुधामध्ये दुधाची चव चांगली व- व्यवस्थित लागली, घट्ट दूध वाटलं, खायला पण चवदार वाटलं.
बर.
अ,
आता गाय तुम्ही म्हटले की कमजोर होती खूप किंवा शेण खूप पातळ येत होतं, तर त्या टाइमला तुम्हाला कमीत कमी शंभर ग्राम एका टायमाला दिलं गेलं पाहिजे होतं आपण, कमीत कमी चार पाच दिवस तरी.
हो हो.
तिथून पुढे पन्नास ग्राम जरी केला असतं तुम्ही तरी काही अडचण नव्हती. आता तसे तुम्हाला आणखीन फरक दिसून येतीलच. तर मॅडम, आता घरी तुम्ही तूप वगैरे बनवत असाल किंवा गाईचं जे नियोजन आहे ते तुमच्याकडेच राहते, तर तुम्हाला काय फरक वाटतो?
हम्म. साय घट्ट येते दुधावर आणि तूप पण चांगलं निघतं. म्हणजे पहिले निघायचं त्याच्यापेक्षा जास्तच निघतं मिल्क चार्जरमुळे.
<laughs> बरं बरं. अगोदर पण तुम्ही तूप वगैरे काढत असाल आणि आता
पहिले दूध खूप पातळ व्हायचं, आता जरा घट्ट येतं आणि साय पण चांगली आहे.
काय सांग
पहिल्यापेक्षा तुपात पण जास्त वाढ झाली.
वाढ झाली.
हम्म.
बरं,
पहिले एकदम.
आता सगळेच घरातले दूध खायला लागले.
असं आहे का? म्हणजे पहिल्यांदा खात नव्हते?
नाही, म्हणजे खायचे पण मग पहिले कसं मुलं पण थोडंसंच दे म्हणायचे.
हा हा.
आता ग्लास भरून दिला तरी अजून आहे का म्हणतात.
अरे बापरे, म्हणजे त्यांना पण म्हणजे चव लागते ना. म्हणजे बघा, पहिले काय होतं की त्या एकतर चाऱ्यामध्ये काही कस नाही, वरून आपले जनावर पण हायब्रिड आहे, मग त्या दुधा शेणात कस कुठून येणार आहे?
हो.
आता काय झालं, मिल्क चार्जरमुळे पचनशक्ती सुधारली, त्याच्यामुळे लगेच तुम्हाला त्याच्यात फरक दिसून आला.
आणि किती ब- झाले, किती किलो झाले आता आतापर्यंत?
आतापर्यंत पाच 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 बकेट झाले.
पाच बकेट.
पाच बकेट झाले का?
पाच बकेट झाले. बरं, तुम्ही याच्याबरोबर कॅल्शियम वगैरे बाकी पावडर देता का? मिनरल मिक्सचर वगैरे नाही देत?
नाही, काहीच नाही. आधी तेच चालू होतं आमचं मिनरल मिक्सचर, पण तरी सुद्धा दुधाला म्हणजे काही फरक वाटत नव्हता.
गरज नाही. हा हा हा.
जे हं, जेव्हापासून मिल्क चार्जर वापरलं तेव्हापासून फरक दिसतोय.
वाटत नव्हता. हा.
काय म्हणजे त्वचेमध्ये काय बदल वाटला का तुम्हाला?
हो, जास्त म्हणजे असं चमक आल्यासारखं वाटतं.
आणि चारा उचलायला?
आणि चोपड्या झाले, आधी खूपच अंगावर केस होते.
हा हा
हा, तेच म्हणलं जरा असं. आणि चारा उचलायला पण फरक पडला असं तुम्हाला.
हो, आमच्या छोट्या वासरा आहेत त्या सुद्धा म्हणजे खूप त्यांना अशा कमकुवत होत्या थोड्या,
हो, चालेल सर.
हा हा हा.
तेव्हापासून त्या जरा सुधारणा झाली त्यांची. नाही, आम्ही वासरांना का चारला, वासरं म्हणजे उठ उठतच नव्हते, त्यांना गोचिड झाल्यामुळे ना ते दोन तीन
नाही. अरे बापरे!
हा हा हा
वासरं उठत नव्हते, त्याच्यामुळे आम्ही त्यांना पण सुरू केल्यामुळे ना ते आपोआपच उठून आणि आता खूप छान झाली ते.
हा.
अरे बापरे, म्हणजे एवढी कमजोर होती ती?
अरे बापरे!
हो, नाही म्हणजे ते गोचिड झाल्यामुळे ते कमजोर झाले होते.
हा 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 हा. आता काहीच प्रॉब्लेम नाही.
आता काहीच, आता एकदम मस्त, म्हणजे मोठ्या वासऱ्या झाल्या चांगल्या.
आता किती ग्राम देता तुम्ही त्यांना?
त्यांना दोघीं चार वासरा मिळून पन्नास ग्रॅम एक एकच.
असं आहे का? हा, तरी पण एका वासराला पंचवीस ग्राम जायला पाहिजे ते पण पण काय अडचण नाही आहे, तरी पण त्याच्यामध्ये सुधारणा झाली.
हा.
हो.
बरं, आता एकंदरीत जर बघायचं झालं तर तुमच्या भागामध्ये बरेचसे गोटे असतील गायचे, तर त्या गायच्या गोट्यामध्ये तुमच्या गोट्यामध्ये काय फरक जाणवतोय का तुम्हाला?
हो, आमच्या गाय शेण शेण एक व्यवस्थित अं, हे
काय फरक?
आता शेणाचा
सुधारलं.
हा,
वास वगैरे येत नाही,
हा,
येत नाही,
शेण
आणि माशी
बरोबर.
पण चांगलं,
जर पाहिली ना सर, माशी नाहीये.
हा, माशी नाही आहे.
माश नाही.
नाही तर आपण गोठ्यावर बाकीचे गेलो ना, तिथं माशी होते.
बरोबर आहे. हा
आता इथं जर पाहिलं तुम्ही तुम्ही सर बघा.
पहिले खूप जास्त माशा राहायच्या आणि गाई दूध काढून द्यायला पण खूप त्रास द्यायची.
हा,
हा हा, नाही, शांत पण झालं.
म्हणजे गा- म्हणजे दूध पण काढून देत नव्हत्या.
मग माशा बसायच्या, त्याच्यामुळे मग
हम्म.
हा हा हा, बरोबर बरोबर.
सारखं हालचाल करत राहायचे.
आता शांत आहे, पूर्ण गोठा शांत दिसतो इथं आल्याच्या नंतर लगेच कळते आपल्याला ते.
हो.
बरं, एकंदरीत काय सांगाल सर तुम्ही शेतकऱ्यांना आपल्या?
अं, हे मिल्क चार्जर खूपच चांगले हे आहे. सर्व शेतकऱ्यांनी वापरावं. दवाखाना बंदच आहे, डॉक्टर आता नाहीच आहे. इथं पहिला डॉक्टर असायचा.
आठ दिवसाला पंधरा दिवसाला डॉक्टर यायचा.
आठ दिवसाला?
हो.
कशामुळे?
कोणतीही गाय असा ताप येणे,
हेच आज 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 आजार असे काही पण कोणी एखादी गाय तापणार किंवा हे होणार असं.
हा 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 हो. हा हा हा.
मस्टडी वगैरे हे प्रॉब्लेम जास्त होते आधी.
हम्म, हम्म, हम्म. आता
आता नाही.
आता अजिबात नाही. अजून म्हणजे जसं मिल्क चार्जर वापरलं तेव्हापासून मस्टडी वगैरे प्रॉब्लेमच नाही गायींना.
आणि म्हणजे गोचिड ताप वगैरे असं काही नाहीच आहे, म्हणजे डॉक्टर आलाच नाही,
नाही, अजिबात नाही.
डॉक्टर फक्त भरण्यासाठी.
फक्त भरण्यासाठी येतो, बाकी काही समस्याच नाही गोट्यामध्ये.
नाही.
काही समस्या.
मी असं सांगू इच्छिते का मिल्क चार्जर हा प्रोडक्ट खरंच खूप चांगला आहे. अं, गायींना पण म्हणजे दुधात पण वाढ होते आणि साय पण चांगली येते, तुपात पण भर पडते आणि मुलांना खाण्यापिण्यास खरंच खूप चांगलं आहे.
बरं. किंवा अं, मुलाबाळामध्ये काय फरक पडल्याला जाणवतो का? कारण की आपलं जे मिल्क चार्जर आहे ते वैदिक प्रोडक्ट आहे, पुन्हा पंचमहाभूत त्याच्यावर संस्कार केलेले आहे आपण, तर मग एवढं चांगलं प्रोडक्ट आहे ते जर तुम्ही दूध खाल खात असाल घरी, म्हणजे आपल्यामध्ये सुद्धा बदल दिसतात त्यामुळे, तर तसं काय जाणवलंय का तुम्हाला?
हो, थोडंसं असं फ्रेश वाटतं.
बरं. आणि मुलाबाळामध्ये काही फरक जाणवतोय का?
मुलंही पहिल्यांदा सारखे झोपे झोपून घ्यायचं, अभ्यास नको, सारखं तसंच म्हणायचे.
हा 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 हा
आता जरा बसतात, स्वतःहून बसतात, करतात.
हा. म्हणजे जास्त चिडचिड पण करत नाही,
हा, चिडचिड करत नाही.
शांत झाले ते पण.
हा.
एकंदरीत खूप चांगला अनुभव आहे तुमचा. अं, तुम्हाला इथं मार्गदर्शन कोण करते?
आपले बबन सर.
यांचं. तर अं, काय सर, तुमचा काय अनुभव आहे यांच्या गोट्याविषयी? तुम्ही येत असता इथे.
अ, नमस्कार. अ, माझं नाव बबन अ, बबन दांगट. आपलं चिकणीत आपलं सद्गुरू अ, ॲग्रो शेतकरी नावाने आपलं अ, शेतकरी सेवा केंद्र चालवतो. अ, शेतकऱ्यांसाठी एक मिल्क चार्जर खरंच एक अ, वरदान आहे. म्हणजे गाई असेल किंवा आपलं अ, म्हणजे इतर आपले जे असेल म्हणजे त्यांच्यासाठी पण एक ते चांगलं आहे. पण आपण हा जनावरांसाठी चा- चांगलं आहे, पण गायांसाठी एक ते म्हणजे आपलं एक धवल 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 क्रांती आहे.
जनावरांसाठी सर्व. जनावर.
आणि त्याच्यामध्ये आपलं मिल्क चार्जर खूप खूप मोलाचा एक वाटाही करतोय.
हम्म.
आपल्या गायांचे म्हणजे अं, आजार असतील किंवा गायांचे आपले जे अ, दूधवाढ समस्या असतील यावर तर खूप एक म्हणजे खरंच एक अ, एक चांग हां आलं.
हा. चांगलं आहे. आता यांच्या गोट्यात तुम्ही याच्या अगोदर पण आले असाल, तर काय पहिली परिस्थिती काय होती, आताची काय परिस्थिती?
परि पहिली परिस्थिती म्हणजे अतिशय अ, म्हणजे पाहिल्यानंतर मला थोडं हे वाटलं होतं की खरंच इथं गरज आहे, एक म्हणजे शेतकऱ्यांना गरज आहे ते.
हा. हा हा.
त्यांना मी शॉपवरती माझ्या ॲक्च्युली ते अ, डाळिंब डाळिंब पिकासाठी आले होते.
बर. हा हा हा.
ते आपल्या संगमनेरवरून आपलं ते वर्टिकचे आहे त्यांचं ते दुसरं ज्या मिलमिक्सचं ते घेऊन आले होते.
बर बर.
मी त्यांना सांगितले की आपला आपला असं असं आपलं एसिड वैदिकचं मिल्क चार्जर आहे, तुम्ही ते आपलं ते तुम्ही वापरून पहा, तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट येतील.
काय वापरून बघा. हम्म, हम्म, हम्म.
अ, त्यांनी मग ते वापरण्यास सुरुवात केली. मग त्यानंतर त्यांना ते अ, दुधामध्ये बदल असतील किंवा गायांचे जे आजार असतील त्याच्यामध्ये त्यांना अ, नक्कीच ते फरक जाणवले आणि त्यांनी ते प्रोडक्ट आपले जे रिपीट कंटिन्यू चालू ठेवले त्यामुळे.
हम्म. हम्म. म्हणजे पहिल्यांदा गाई कशा होत्या, तुम्ही पाहिले होते, आले होते का इकडे? तर आता काय बदल जाणवत आहे तुम्हाला गोट्यामध्ये?
हो, माझं कंटिन्यू. हो, पहिलं खूपच गायांची म्हणजे अ, तब्येत वगैरे डाऊन होती, त्यांचं क्षणाची क्वालिटी असेल किंवा गाय अ, चिडचिड करायच्या किंवा आपलं
तब्येत.
दूध काढून देत नव्हत्या.
हां जास्त म्हणजे गोठा असं पाहिल्यानंतर एक थोडं माणसाला समाधान नव्हतं वाटत त्या त्या गोठ्यामध्ये.
हा हा हा. म्हणजे माश्या वगैरे असतील.
हां, आता आल्यानंतर एक समाधान वाटतं, थोडी शांतता वाटते गोठ्यामध्ये किंवा ते पाहिल्यानंतर गायांकडे एक समाधान वाटतं, काय ते ते म्हणजे आनंदाने चारा खातात किंवा हे वाटतं.
हा हा. हा हा. म्हणजे एकंदरीत आता काहीतरी बरेचसे चेंजेस झालेले आहेत.
हां, चेंजेस झाले.
बरं, आणखीन बरेचसे चेंजेस तुम्हाला बघायला भेटतील. तर तुम्ही अं, जे काही शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं किंवा माहिती दिली त्याच्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
चालेल.